साडे अकराशे, बाराशे रुपये, साडे बाराशे, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये काय करू, तेराशे रुपये, तेराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, तेराशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, तेराशे सत्तर रुपये काय करू देऊ का, तेराशे सत्तर रुपये करे, तेराशे सत्तर रुपये पर फरशी.
पंचावन्न.
बोलो सेठ, बोलो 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 बोलो. तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे अकरा, एकवीस, एकावन्न, तीनशे एकावन्न रुपये काय करू शेठ, तीनशे एकावन्न, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, तीनशे शहाऐंशी रुपये करे वारुळी मार्का.
साठ, मांडा चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये, अकरा, एकावन्न, पंचावन्न, चौदाशे पंचावन्न रुपये करे.
एक्कावन्न,
दोनशे रुपये, दोनशे पन्नास रुपये, तीनशे रुपये, अकरा, एकावन्न, पंचावन्न, तीनशे पंचावन्न रुपये, तीनशे पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये करे, तीनशे नव्वद.
अडीचशे, पंचावन्न,
चारशे रुपये, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे अकरा रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, पंचावन्न रुपये, पाचशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, सहाशे रुपये, पुरे सहाशे रुपये, एक रुपये, एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, नाईन्टी नाईन पुरे आठशे रुपये.
एकाहत्तर, शहाऐंशी, एक्क्याण्णव, नाईन्टी नाईन,
सातशे आले होते काय?
सातशे, सातशे,
सातशे रुपये, सातशे रुपये, एक रुपये, एक रुपये, पाच रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, सातशे पंचवीस रुपये करे रुपये, अकराशे रुपये, अकराशे, साडे अकराशे रुपये, हा अकराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, बाराशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, बाराशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, बाराशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, बाराशे ऐंशी रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये करले
काय?
रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये काय करू शकते का? दोनशे रुपये, दोनशे अकरा, एकवीस, एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, तीस रुपये, एकावन्न, साठ रुपये, दोनशे साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्याण्णव रुपये, दोनशे नव्याण्णव रुपये करले.